ए बाबा, इकडं. अच्छा काम कर रहा है ना? एक नंबर काम कर रहा है ना? ये एक नंबर काम कर रहा हूं, उसके वास्ते विरोधक के पेट में गोले आ गए वाले हैं. इनको लग रहा कि साले पूरे जुट गए. मुसलमान थोड़ा बाजू में थे, अब उन्होंने भी बोल रहे कि भाई, संतोष बांगर अच्छा है. अरे, क्यों बोल रहे? इसका तुम थोड़ा सा यहां से करो ना, यहां से. संतोष बांगरनं कधी कुणाची जात बघितली नाही, ध्यानात ठेवा. संतोष बांगरकर ज्या ज्या वेळेस तुम्हाला सांगतो, कुणी कोण्याही जातीचा, मराठी, माळी, साळी, कोळी, आन, आदिवासी, मारवाडी, ब्राह्मण, कोमटी, पारधी, वडर, चंभार, वंजारी, बौद्ध, मातंग आणि माझा मुस्लिम बांधव, कोण्याही समाजाचा येऊ द्या, हा संतोष बांगर विचारत नाही त्याला की तू कोण्या पक्षाचा आहे का, तू कोण्या जातीचा आहे का, तू कोण्या धर्माचा आहे का, तू कोण्या पंथाचा आहे. ज्या वेळेस माझ्याकडे, तुम्हाला सांगतो, माणसं येतात, त्यावेळेस मी फक्त एवढंच बघतो की त्याचं काम काय आहे, त्याचं दुःख काय आहे आणि त्या सुखादुखामध्ये जाऊन जाण्याचं काम या ठिकाणी तुम्हाला सांगतो हा संतोष बांगर करतो. म्हणूनच या ठिकाणी तुमच्या माहितीसाठी सगळ्यांना सगळ्या.